बार्शी तालुका पोलिसांची दमदार कामगिरी, रासायनिक खतासोबत गांजाची वाहतूक, कोट्यवधींचा गांजा हस्तगत, वाहनांसह आरोपीस अटक. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील बार्शी तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल सहाशे ब्याण्णव किलो गांजा हस्तगत केला आहे. संशयित आरोपी हा ट्रकमधून रासायनिक खताची वाहतूक होत असल्याचा बहाणा करीत गांजाच्या गोण्या भरून नेत होता. बार्शी तालुका पोलिसांनी या कारवाईत एक कोटी अडोतीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा गांजा व पंचवीस लाख रुपये किमतीचे तीन वाहने जप्त केली आहेत. तसेच पोलिसांनी एकाला पाठलाग करून अटक केली. ही कारवाई गुरुवारी सकाळी बार्शी ते भूम मार्गावरील भोयरे शिवारात करण्यात आली आहे. या कारवाईत अंकुश दशरथ बांगार, रा भोयरा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या संशयित आरोपीला अटक केली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकल, पोलीस निरीक्षक बाल बालाजी कुकडे, A P I Dilip Dhere यांच्या शहर व तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. या कारवाईत पोलिसांनी सहाशे ब्याण्णव किलो वजनाच्या एक कोटी अडोतीस लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केला, तर पंचवीस लाख तीन वाहने असे एकूण एक कोटी त्रेसष्ट लाखांचा मुद्देमाल आला हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये अंमली पदार्थ विरोधातील राज्यातील सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणात अजूनही सखोल तपास सुरू असून संबंधित आरोपींवर आवश्यक ती बेकायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. गांजा तस्करीच्या नेटवर्कचा संपूर्ण उलगडा करण्यात करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा गांजा कुठे विक्री करणार होता याचा तपास सुरू असून पोलिसांनी कोट्यवधी रुपये किमतीचा गांजा आणि तीन वाहने हस्तगत केली आहेत. अधिक तपास सनोपी दिलीप सर ढेरे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शना पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपिल ढेरे, अभय उंदरे, मंगेश बोधले, युवराज गायकवाड, सिद्धेश्वर लोंढे, सागर शेंडगे, उत्तेश्वर जाधव, अवरीत बरबडे, राहुल बोंद्रे यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. बार्शी तालुका पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षकांकडून विशेष कौतुक करीत अभिनंदन करण्यात आले. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी संगीता इनकर, सोलापूर.